अगं बया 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 बया, अगं झिंग नाही तक्क नाही धालय ग, कोड्याने कुटाड नेडय ग. दंगलो आ चुंगो चुंगो, अगं बाई बाई बाई, चंगळो कुठं गेला? चंगळो चंगळो अ मंगलो. जिंपाचिका जिंपाचिका दंगाला नंगाला, जिंपाचिका दंगाला नंगाला, जिंपाचिका दंगाला नंगाला. कवा शिकाली, कवा शिकाली दवाखान्यात?
साधारण 12:45च्या दरम्यान आली.
असं वय. मायरीला कशाला न्यायची संग, तिथं ठेवायची की आईपाशी?
रांचीत.
हा.
अगं त्याला दवाखान्यात फोन करा आता. तिची आई बघ काय दवाखान्यात. मी निघाली घरी.
जंगलंग नंगलंग जंगलंग नंगलंग जंगलंग नंगलंग चुंगलंग नंगलंग चुंगलंग नंगलंग. पिंकी जीवले का? हा ते दिसते.
फोटो दिसले त्यातून.
मग
अगं ते बारकं आहे अगं माझे.
ए, एवढं नको तापसू त्याला, तसं नाही करायचं. येड्यावानी. मारतच तुला, मारतच तुला उद्योग. काय नाही मारत तुला, काय माहिती.
जंगलो आ जंगलो जंगलो अपंगलो.
ती लई येड्यावानी करतीये.
काय घालून गेली नेमकी ही?
दिसतंय का तुला ह्याच्यात फॅन?
तोंड दिसना मला त्याच.
टाकूनच टाकते त्याचं.
जंगनिंग निंग निंग जिंगिनिंग निंग निंग जिंगिनिंग निंग निंग जिंगिनिंग. अगं तोंडच दाखव बाई, ते धोकटच काय दाखवते?
बावळट बघ.
धोकट काय मी बघितलं नाही का?
हा, जिंगलिंग नाव दे.
अगं बाया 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 बाया, अगं बाया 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 बाया, अगं I I I, निंगलिंग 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 निंगलिंग. आ जिंपचिका जिंपचिका ते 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 डिंग निंग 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 आ डिंग निंग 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 आ डिंग निंग निंग निंग.
द्या म्हणावं.
अगं बाया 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 बाया.
काय मारतंय.
हा.
अपूर्वाची इच्छा होती थांबायची.
झिंप चिका झिंप चिका झिंप चिका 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 डिंग निंग निंग निंग.
अगं तिच्या मानाला दिन दिन.
आ डिंग निंग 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 आ डिंग निंग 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 आ झिंप चिका झिंप चिका झिंप चिका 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 डिंग निंग निंग निंग. हा
हो खाली कंदे म्हणलं.
का ग?
जाते ना.
थांब ना गडीभर बोलू दे की.
कुणाला?
येते ना परत.
चंगुल मंगुल बाळाला बोलू द्या आम्हाला. चंगुल्या मंगुल्या बाळाला बोलू द्या आम्हाला. I I I या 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 या.
दिसा नाहीस ना.
लागले.
नंग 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 आ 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 नंग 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 नंग.
टाकायला मला.
वर टाकते काय?
बघा.
पिंकी पिंकी कड दे की पिंकी कड.
काय काय
पिंकी कड दे ना.
दिसतंय का?
आणि व टाक दुखते का ग?
थोडं थोडं आता नाही तर लय दुखत. फिरते मी इकडं तिकडं.
अस हिंडती ना असं असं ना.
चकरा मारते. हो.
उठायलाही आता उठायलाही येतं ना
नाही एवढे. हो, माझी मीच उठते. मी एकदाच ह्यांना
असं ना. बाई मी योगीला विचार की मी 8 दिवस बा जेवली नव्हती, शिजर झालं तवा.
मी उठली, मी माझी मी तुम्हाला सांग.
मला उठाय सुद्धा येत नव्हतं, मी थरथर कापायची, मी वाकून चालायची.
म्हातारी म्हणायची थांब थांब मी धरते तिला, लगेला सुद्धा नेली नाही मी धरून.
असं ना.
गेली आपली हळूहळू चालत हळूहळू येत.
होय.
उठती स्वतःच माझी.
बरं आहे ना. दवाखान्यात का घरी कवा सोडायच्यात?
बरं आहे. आज सोडलं तर बरं होईल, नको वाटतंय दवाखान्यात.
दवाखान्यात कोणालाच बरं वाटत नाही ग.
जीवा.
अगं.
दुखतंय, नुसतं ओढतंय.
बर का?
काय ना बाया, काय झालंय?
होय.
हम्म.
योगिता ताईला बी झालं होतं छे काहीतरी. वा, लय भारी इथं दवाखाना आहे आमचा.
होय पिंके,
हा.
कधी सोडायच्यात तुला?
मला वय 9व्या दिवशी, आता 20 तारखेला. टाका जर निघलं ना सगळं चांगलं.
इलेक्शनच्या दिवशी होय?
हा, 9 दिवस होते तर.
आणि राजाला जाऊन दे की घरी. काय तुझ्या पैसे आता तुला तर उठाही येत आहे म्हण.
मग जाऊ दे. त्यांना ती जाऊन येऊन करते तर म्हणजे जाते तर घरी येते तर. पण इथं डॉक्टर ही म्हातारीला काय कळत नाही ती सांगितलेलं हे. मग मी त्यांना बोलवून घे.
हा. काय आता सांगितलंय? बारकं तर लेकरू तुझ्यापाशी असेल आणि दुसरं काय सांगायचंय?
हा.
मायरीला परत तिथं घेण्या देण्याची घेऊन येत आहे दवाखान्यात.
नाही
आयो, अगं राजाचाच डबल रोळ आहे.
आहे का ना, आहे का ना, डबल शेम तोंडात पडले होय.
शेम शेम ती मी आहे ना, माझं फोटो आहे तर बघ ती लग्नाच्या आधी फोटो नाही बाई माझ्यावर राजा उभा राहिलेला.
हा, ती गुटगुटी जायचं गोल चेहरा असं.
हा, शेम शेम तीच आहे, तीच आहे.
काय खातंय बघ.
हा.
काय काय खातंय आता, पेले तरी खातंय का ना?
रडत नाही ना?
लय खराब केले तो. ओ ओ ओ आतो मोठी आतो.
जिंग आजुंगो आजुंगो आ माझं झुंगू आहे झुंगू, माझं झुंगळू आहे झुंगळू झुंगू आजुंगू.
ओ ओ ओ.
अगं बाया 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 बाया.
भूक लागली, भूक लय लागली, भूक लय लागली.
आज झुंग नुंग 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 झुंग नुंग नुंग नुंग. माझं बारक्या लेकराचं खेळावणं असंच आहे बर का. झुंग नुंग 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 झुंग नुंग.
आजी
आ
आजी म्हणती किती लांब मावळ खेळवती बघा, लांब वराडती मोठ्या मोठ्याने. म्हणलं तसलंच खेळावणार.
<laughs> माझं लेकरांना खेळावणंच असं आहे.
मायरीला बी खेळवत नव्हता होय असंच.
हा.
काय म्हणायचं होतं तिला ते? काय काय?
जुंगलुंग चुकलुंग जुंगलुंग.
हा, जुगलूक जुगलूकच.
झुंग नाही तक नाही झालंय ग.
मला विशेष
6 वर्षाचा फरक आहे.
शिकली ती तोंडातच गेलं सगळं माझ्या तर.
वाटतंय की तुला तरच नाही.
6 वर्षाचा फरक कशासाठी आहे मग?
आ.
सहावं लागलंय ना मायराला, 6 वर्ष लागले पहिल्या शिजर मध्ये, नाही शिजर मध्ये.
मला झालं आता.
आणि पहिल्या शिजरवर टाकायचं उलट पहिलं नवीन नवीन जाचलं मला आणि आता मला त्रासच एवढा व्हायना.
असं ना.
माझी मी उठते, जाऊन येते संडासला ह्याला बाहेर
हा.
बाथरूम मध्ये. म्हातारीला घेऊन जात नाही, रात्रीची जाती, बदलती कापड बदलती ती, म्हणजे ते विस्पर आहे ते अंगावर एवढं.
नग घेऊन जात जा.
कोण म्हातारीला बाई?
हा.
उघड केलं की केलं.
पण उलट बाळापाशी इथं थांबाय नसते ना, माझ्या बरोबर आले मग तिला म्हणते इथं बघत बस त्याला, मी इथे जाऊन लगेच.
लागलं.
हा.
तसे सारखं नाही लावत तो, गोळ्या खाल्ल्या तर दिल्या तरच होतंय.
हा.
नाही दिलंय की दिलंय डॉक्टरला काल औषध मी विचारलं, पण पाच दोन दोन मिनिटाला आसू बदललं की बदलायला लागलं की ती एक काढूस तर एकाला हागायचंच लगेच.
हा. हा, असं ना.
म्हणलं ती सारखं करते बाळ म्हणलं तर ती म्हणलं थांब मी थोडी औषध देतो लिहून.
हा.
त्या डॉक्टरनं दिली होती लिहून.
हा.
हा.
लेकराला कळत.
सव्वा महिना
2-2.5 महिन्यात तर
होकार टाकायला सकाळी.
चांगलं हुंकार देत.
हम्म. पोरींना घेऊन या 12 दिवसांनी बघायला त्यांना.
पोरींला कशाला आणायचंय?
असं दे की बघ वाटत नसेल वय वय हा? हा?
शाळा आहे त्या त्यांच्या चालू. राणी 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 जवळचा पल्ला नाही राणी. राणी तो म्हणलं पळू पळू आला असं नाही राणी, सात समुंदर पार करके यायचं असतं राणी.
गाडी होय.
मग काय तर.
अपूर्वाला इच्छा होती बघायची, बघितलं का अपूर्वाने? थांबायचं होतं त्यांना, थांबू दिलं नाही.
अगं शाळा आहे इथं बाई.
काय राव?
आ काय झालं?
तुम्हाला थांबायचं होतं ना?
मला थांबायचं होतं बर का, आणणार होती मम्मी मला.
येणार होती पण मी आली ना एसटी नाही आली म्हणून.
थांबू दिलं नाही.
ग बस.
बर बर, घे काळजी मग लेकराची बी घे, तुझी बी घे.
हम्म?
बर बर.
हा, ठेवू का ग मग?
होय.
डेबरीकडे दे मायरा.
मायरा खालनं वर आली, तिला वर चढायला.
ए मायरा, घरी थांबायला काय होतंय ग तुला? होय ग, येऊ काय तिकडं मी बघाय तुझ्याकड?
हा.
काय म्हणते अको बघ.
होय ग, यावं लागल काय मला तुझ्याकड?
तू काय म्हणते?
हिंडाय सुकली हिंडायला.
राहणार नाही रे.
नाही राहणार मग हिंड हिंड फिरीवानी. नुसती हिंडाय सुकली हिंडाय. घरी बसायचं म्हणलं की हिच्या जीवावर येत या.
चल बाया.
मी बी बारकी होती तेव्हा अशीच मायरेवाणी यायची.
आज जुंगलुंग जुंगलुंग.
श्री ते मम्मी मम्मी
ए थांबा, जुंगल्याचा पा घेऊ दे एक.
हिचं झालं असत.
जुंगलो, आज जुंगलू.
हिचं झालं होतं, एवढंच मोठं होतं.
ए गप ग जुंगलू. थांबा थांबा, पा घेऊ द्या एक.
काय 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 काय? जरा बोला तुम्ही.
दुसरं लेकरू रडायला लागलं काय?
म्हण की त्याला हा.
दुसरं लेकरू रडायला लागलं.
हा, भरपूर आहे तिकडे लेकरं वरडते.
सगळं एकत्रच आहे का मग तिथं?
हा, चल मग, चला, बाय बाय. ठेवतो ठेवतो ठेवतो, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना बाय.
घ्या काळजी आपापली सगळ्यांनी.
नमस्कार. Bye bye.
बर बर, तुम्ही बी घ्या.
Bye bye bye.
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 Bye.